ऑल इंडिया जर्नालिस्ट असोसिएशन दिल्लीतर्फे राज्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा SANGLIत करण्यात आला सन्मान. ऑल इंडिया जर्नालिस्ट असोसिएशन दिल्लीतर्फे राज्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. न्यूज 18 मराठीचे चीफ एडिटर मंदार फणसे यांचे उत्कृष्ट पत्रकार म्हणून गौरव करण्यात आला. प्रसिद्ध शरीरसौष्ठव सुहास खामकर, सुपरस्टार सलमान खान यांचा अंगरक्षक गुरमीत सिंग उर्फ शेरा, भारती केशन्स प्रायव्हेट लिमिटेडचे डायरेक्टर यशस्वी उद्योजक श्रेयस औलकर, खाद्य उद्योजक अमित गोखले यांना बिझनेस एक्सलन्स पुरस्कार 2026 प्रदान केला. केंद्रीय नागरी विमान उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते या पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. यावेळी श्री अंबाबाई तालीम शिक्षण संस्थेच्या सौहार्द 2026 या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे, संस्थेचे उपाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे होते.
ऑल इंडिया जर्नालिस्ट असोसिएशनकडून त्यांच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील मान्यवरांना आज सन्मानित केलं जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम राबवला जातो आणि त्या माध्यमातून समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील काही उत्तुंग अशा सगळ्या व्यक्तिमत्वांना सन्मानित केलं जातं, त्यांना पुरस्कार प्रदान केला जातो. याही वर्षीचा जो कार्यक्रम आज संपन्न होतो त्यानिमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित खरं तर आपण सगळेजण हे जाणतो की पत्रकारिता ही लोकशाहीचा एक प्रमुख स्तंभ म्हणून आपण सगळेजण जाणतो आणि या प्रमुख स्तंभाच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष ज्यांनी पत्रकारितेमध्ये खूप मोठं योगदान दिलं असे ऑल इंडिया जर्नालिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार आदरणीय अशोकजी वानखेडे साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. या कार्यक्रमाचे निमंत्रक आणि माझे अत्यंत जवळचे स्नेही संजय भोकरे सर, या शहराचे युवा महापौर माझा मित्र, माझा सहकारी धीरज सूर्यवंशी, डिजिटल मीडियाचा प्रदेशाध्यक्ष आजच्या संयोजक कार्यक्रमाचा सिद्धार्थ भोकरे, आज ज्या मंडळींना या ठिकाणी सन्मानित केलं गेलं, ज्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान केला गेला, असे न्यूज 18 मराठीचे संपादक मंदारजी फणसे सर, सुप्रसिद्ध शेराजी, सलमान खान यांचे सहकारी, मिस्टर एशिया, मिस्टर इंडिया म्हणून ज्यांनी अनेक वेगवेगळे किताब पुरस्कार मिळवले ते सुहास खामकर, तरुण उद्योजक श्रेयस वळकर आणि अमित गोखले या सगळ्यांना आज या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. आणि कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित इतर सर्व मान्यवर, उपस्थित विद्यार्थी मित्र आणि नागरिक बंधू भगिनींनो, दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम आज या ठिकाणी होतोय आणि त्याच्या मागची नेमकी भूमिका, त्याच्या मागचा नेमका उद्देश काय हे वानखडे सरांनी या ठिकाणी सांगितलं, भोकरे सरांनी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या समोर त्याचं विश्लेषणही केलं. त्यामुळे या कार्यक्रमाला येताना मनापासून आज इथं सहभागी होताना समाधान वाटतं, आनंद वाटतो की समाजातल्या काही प्रमुख क्षेत्रातील मंडळींना आज या ठिकाणी सन्मानित केलं जातं आणि त्या कार्यक्रमाला मिरज या शहरामध्ये, म्हणजे ज्या शहराला एक सांस्कृतिक आणि ऐतिहासिक मोठी परंपरा आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज या राजांच्या महान इतिहासाची साक्ष देणारं हे मिरज नगरी, पटवर्धन संस्थानचे गणपती मंदिर हा धार्मिक आणि ऐतिहासिक वारसा जपणारं हे शहर, तसंच शास्त्रीय संगीताचा एक मोठा वारसा, वीणा, सितार, तानपुरा निर्मितीसाठी संपूर्ण देशभरामध्ये प्रसिद्ध अशी या शहराची सांस्कृतिक समृद्धी त्याच्या माध्यमातून दर्शवली जाते. अशा या वेगवेगळ्या अर्थानं प्रसिद्ध असलेलं आपल्या महाराष्ट्रातलं, पश्चिम महाराष्ट्रातलं एक प्रमुख शहर आणि ज्याला क्रीडा क्षेत्राची सुद्धा एक मोठी जोड आहे. याच पश्चिम महाराष्ट्रात या SANGLIतनं या राज्याला, या देशाला अनेक मोठे मोठे खेळाडू मिळाले, अनेक छत्रपती अवॉर्ड मिळाले, अर्जुन अवॉर्ड मिळाले. अशा सर्व अर्थानं सर्व बाजून आपण जर पाहिलं तर एक संपन्न असं शहर म्हणून या SANGLI, मिरज, कुपवाड या महानगराचा आपण उल्लेख करू शकतो. आज ज्या काही व्यक्तींना या ठिकाणी सन्मानित केलं गेलं, त्यापूर्वी सुद्धा या पुरस्काराच्या माध्यमातून अनेक मोठ्या मंडळींना सन्मानित केलं गेलं. श्री श्री रविशंकरजी असतील, योगगुरू बाबा रामदेवजी असतील, यांनाही या पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. आणि या व्यासपीठावरती अनेक मोठी माणसं येऊन गेली, जसे पवारसाहेब येऊन गेले, उद्धव ठाकरे साहेब येऊन गेले, स्वर्गीय अजितदादा सुद्धा. जी काय मला माहिती मिळाली त्या माध्यमातून मला असं वाटतं की एक मोठं व्यासपीठ आहे ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्वच मोठी मंडळी इथे येऊन गेली. कला क्षेत्रातली सुद्धा अनेक मंडळींना पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. गुलशन ग्रोवर, अजय अतुल, स्वप्नील जोशी, तेजस्विनी पंडित अशा अनेक कलाकारांना सुद्धा या व्यासपीठावरती सन्मानित केलं गेलं. आणि म्हणून मला असं वाटतं की एक सर्वार्थानं सर्वसमावेशक अशा पद्धतीचं एक व्यासपीठ संजयजी भोकरे दादा आपण आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांनी या निमित्तानं एक व्यासपीठ सुरू केलं आणि त्याच्यातील समाजातील या सर्व प्रमुख मंडळींना सन्मानित केलं. आज येथील स्थानिक वर्तमानपत्रातील सुद्धा काही माझ्या ज्येष्ठ सहकाऱ्यांना सुद्धा सन्मानित केलं. या सगळ्यांना जे पुरस्कार्थी आहेत, समोर बसलेले काही मंडळींना सन्मानित केलं, त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो की आपल्याला आज आपल्या कामाबद्दल, आपल्या कर्तृत्वाबद्दल या ठिकाणी आपण त्या क्षेत्रामध्ये केलेल्या भरीव कामगिरी संदर्भात आपल्याला आज सन्मानित केलं गेलं. खरं तर अनेक
आणि सौहार्द ह्या सोहळ्यासाठी खास करून बक्षीस समारंभासाठी आणि जर्नलिस्टचे पुरस्कार देण्यासाठी उपस्थित असणारे, मी पहिला म्हणतो आमचे जवळचे मित्र, छोटा भाऊच म्हणतो मी, केंद्रीय राज्यमंत्री आहेत ते, सहकार खातं आहे, हवाई नागरी उड्डाण मंत्री पण आहेत, परंतु सगळ्यात त्यांचं कौतुक मी एवढ्यासाठी करतो की ते जोरदार कशासाठी तुम्ही टाळ्या वाजवायच्यात हे सांगतो. आमची ही अंबाबाई तालीम संस्था ही क्रीडा संस्था आहे आणि क्रीडा क्षेत्रावर पहिला त्यांचं प्रेम करणारं ते घराणं आहे मोहोळ. कारण मी अगदी लहानपणापासून अगदी शिवछत्रपती अवॉर्ड आहे मला अंबाबाई तालीम संस्थेचा खेळाडू म्हणून, परंतु त्या वेळपासून मी बघतोय आणि स्वतः अण्णा कुस्तीगीर आहे, खेळाडू आहे, क्रीडाप्रेमी आहेत, क्रीडा संघटक आहे आणि म्हणून जोरदार टाळ्या एवढ्यासाठी वाजवा की पुरस्कार सुद्धा पत्रकारितेचे देतो आणि अंबाबाई तालीम संस्थेच्या सवारचं उद्घाटन सुद्धा आज ते करताय. याचा अर्थ आपण सगळे भाग्यवान आहोत. अण्णा, तुमचं मनापासून मी स्वागत करतो, तुम्हाला धन्यवाद देतो आणि तुम्हाला पुढच्या कारकिर्दीसाठी अंबाबाई तालीम संस्था, सगळे स्टुडंट्स बसलेले सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. काय शुभेच्छा द्यायचं ते कानात मगाशी सांगितलंय, आता ही ते जास्त बोलत नाही, नाहीतर तुम्ही म्हणणार मी आता मला बात करायचं काढलं काय, <laughs> पण ते नशिबात असेल ते होत असते. परंतु तुमची कारकीर्द आणि तुमची जी घोडदौड आहे ती अशीच होत राहो, तुम्ही यशस्वी बना, सदैव हनुमानाचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील. आज ज्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम होतोय ते जर्नलिस्ट असोसिएशनचे ऑल इंडियाचे आपले अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्यावर प्रेम करणारे माझा छोटा भाऊ आहे तो पण, कारण ते वास्तविक इतकं मोठं आहे त्यांचं काम. देशातले एक बडे पत्रकार आहेत, देशातले पत्रकार आहेत, सगळे स्टुडंट बघतात आणि खऱ्या अर्थानं राजकारणावर ज्याला त्याला सुनवायचं काम कोण करत असेल तर ते आपले अध्यक्ष अशोक वानखेडे भाऊ या ठिकाणी आहेत. त्यांचंही आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचंही आम्ही मनापासून स्वागत करतो. आज त्यांच्या बाजूलाच बसलेले मंदार फणसे यांचंही आपण का स्वागत करतोय?
उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार त्यांना दिला आहे आणि त्यांची ही पत्रकारिता मंदारची मी बघत आलो आहे, कसं शून्यातनं एक एक पत्रकार पुढं जातात वर आज न्यूज 18चे संपादक आहेत, त्याच्या आधीसुद्धा विविध चॅनलवर ते संपादक म्हणून काम केलं आहे. परंतु ते काम करत असताना खऱ्या अर्थानं आपण समाज प्रबोधन करतो का, समाज आणि शासन याच्यामधला दुवा म्हणून काम करतो का, तर ते खऱ्या अर्थानं मंदार तू करतोयस म्हणून तुझा आज या ठिकाणी आम्ही सत्कार केला आहे. जर्नलिस्ट असोसिएशनचा तू पुरस्कार स्वीकारायला आलास, वेळात वेळ काढून आलास, कारण सध्या काय राजकारण चाललंय, कुठं काय काय चाललंय, हलता येत नाही संपादकाला आज, तरीसुद्धा तू आलास, तुझंही मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो. महापौर.